नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल टेक मराठी एक्सपर्टवर. तर मित्रांनो, आज आपण तीन बाजार समितींचा हरभरा बाजारभाव बघणार आहोत. यामध्ये जालना, अकोला, त्याचबरोबर दोंडाईचा या तीन बाजार समितींचा बाजारभाव बघणार आहोत. रिअल भाव जो आहे नऊ हजार सातशे रुपये सध्या मार्केटमध्ये चालू आहेत आणि आज आपण तिन्ही बाजार समितींचा सविस्तर विश्लेषण बघणार आहोत. सर्वात अगोदर पहिली बाजार समिती आहे आपली जालना. जालनामध्ये जवळपास एकशे तेरा क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी भाव होता सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण भाव होता सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त भाव होता आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दुसरी बाजार समिती आहे आपली अकोला. अकोलामध्ये एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी भाव होता सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण भाव होता सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त भाव होता नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बघितलं तर दोंडाईचा यामध्ये बघितलं तर तेराशे ऐंशी क्विंटल आवक आलेली होती आणि यामध्ये कमीत कमी भाव होता चार हजार रुपये, सर्वसाधारण जो भाव होता सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त जो भाव होता आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तर अशा प्रकारे या तीन बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला भाववाढ पाहायला मिळत आहे. तर तुमच्याकडे भाव कशा प्रकारे चालू आहेत ते कमेंट करायचा विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.